महाराष्ट्र शासनाच्या वतीने शिवछत्रपती क्रीडा राज्य पुरस्कारांचे नुकतेच वितरण झाले. यामध्ये पुण्याच्या jinesh Sheetal Satyan nanal याने महाराष्ट्राच्या क्रीडा इतिहासात आपले नाव सुवर्ण अक्षरांनी कोरले आहे. इनलाईन फ्री स्टाईल स्केटिंग या क्रीडा प्रकारात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल जिनेशला शिवछत्रपती क्रीडा राज्य पुरस्कार दोन हजार तेवीस ते चोवीस प्रदान करण्यात आला आहे. हा पुरस्कार महाराष्ट्र शासनाचा अतिशय मानाचा व प्रतिष्ठेचा क्रीडा पुरस्कार आहे. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल जिनेशचे कुटुंबीय व स्नेहीजनांच्या वतीने त्याचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी जिनेशची आई डॉक्टर शीतल सत्यन नानल, वडील डॉक्टर सत्यन नानल, डॉक्टर इकबाल सय्यद, मामा विशाल खटोड जैन, केतन नानल, क्रिश खटोड, विजय बाजी आदी उपस्थित होते. जिनेशने गेल्या दहा वर्षांपासून प्रशिक्षक आशुतोष जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्यपूर्ण सराव व कठोर परिश्रम करत भारतीय स्केटिंग विश्वात आपले वेगळे स्थान निर्माण केले आहे.
तर माझं नाव jinesh nanal आहे आणि मी स्केटिंग या खेळामध्ये अ, आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय लेवलवरती खूप सारे पदक जिंकले इंडियासाठी. अ, मी आता वर्ल्ड गेम्स सिरीज माझी होती लास्ट इयर हाँगकाँगमध्ये, जेव्हा जिकडे मी एक सिल्वर मेडल आणि एक ब्रॉन्झ मेडल जिंकलो इंडियासाठी. अ, मी लास्ट सात आठ वर्षापासून नॅशनल गोल्ड मेडलिस्ट आहे. नॅशनल गेम्स जे झालेले दोन हजार बावीसमध्ये गुजरातमध्ये, त्याच्यामुळे त्याच्यामुळे पण मला नॅशनल मेडल आहे, गोल्ड मेडल आहे. अ, मी आता कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग करतो आहे M I T world peace युनिव्हर्सिटीकडनं आणि युनिव्हर्सिटी गेम्समध्ये पण मला एक नॅशनल लेवलवरती नॅशनल गोल्ड मेडल आहे. आणि ह्या वर्षी मी सिलेक्ट झालो आहे वर्ल्ड गेम्स खेळायला, जे चायनामध्ये होणार आहेत ऑगस्टमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये. आणि अख्ख्या भारताकडनं फक्त एक मुलगा आणि एक मुलगी वर्ल्ड गेम्ससाठी सिलेक्ट झालेले आहेत आणि मी त्याच्यामधनं सिलेक्ट झालो आहे वर्ल्ड गेम्ससाठी. आता आमची प्रॅक्टिस रुटीन ऑलमोस्ट तीन तास प्रॅक्टिस रोज अ, असते आमची आणि वर्कआउट सेशन आणि ॲथलेटिक सेशन्स वेगळे असतात. आणि आता सगळी तयारी वर्ल्ड गेमसाठीच आहे आणि मी अ, रोज प्रॅक्टिस त्यासाठीच करतो आहे. आणि आम्ही thank you बोल बोलणार अ, आमच्या सरांना, आशुतोष जगताप, माझ्या आईबाबांना आणि माझ्या मामांना, अ, ज्यांनी खूप सपोर्ट केलं मला या अख्ख्या माझ्या जर्नीमध्ये पहिल्यापासून. आणि मी मागचे पंधरा का सोळा वर्ष स्केटिंग करतो आहे, त्या अख्ख्या जर्नीमध्ये या सगळ्यांचा खूप मोठा हात होता.
काही त्याचा फोकस असतो तेवढा तो कंप्लीट करून ठेवतो. त्याच्यामुळे वी आर लकी इनफ की आम्हाला जिनेश आमच्या अ, याला पॅरलल यांनी तो आम्हाला साथ देतोय. आणि आता जे वर्ल्ड गेम्सचा तो बोललाय, दो it is tough, पण त्याची जी मेहनत आम्ही बघतो, त्या मेहनती आणि ती चिकाटी जी आहे त्याची, तो त्यांनी ती सोडलेली नाहीये. मग ते अभ्यासात असू किंवा मग अ, खेळात असो आणि खेळाची जी अ, म्हणतो ना, पाच वर्षापासून त्याचं ते रुटीन आहे की संध्याकाळी सहा ते नऊ स्केटिंग करायचं.
तर मी सगळ्यांना आवाहन करीन की तुम्ही स्पोर्ट्स या मुलांना नक्कीच खेळायला द्यायला हवं. इन्स्टेड ऑफ मोबाईलवर बसून गेम्स खेळणं, त्यापेक्षा मैदानावर येऊन तुम्ही प्रॅक्टिकली सगळ्या मेहनत केली तर ते तुम्हाला नक्कीच फायद्याचं आहे.
वर्ल्ड गेम्स सिरीजमध्ये he is second and third आणि soon in two three months he is going to China representing India. So ही एक अ, फार अ, म्हणजे फारच कौतुकास्पद आमच्या फॅमिली करता किंवा आमच्या करता, आपल्या किंवा इंडिया करता ही गोष्ट आहे, कारण का तो आज भारताला रिप्रेझेंट करतोय आणि त्या ब- हे- हे- अ, ह्याच्या अनुषंगाने अ, महा- महाराष्ट्र गव्हर्नमेंट, इंडियन गव्हर्नमेंटनी त्याला सर्वोच्च शिवछत्रपती अवॉर्डनी ऑलरेडी त्याला फेलिसिटेट केलेला आहे. अ, आता आमची हीच इच्छा आहे की ह्यांनी असंच अजून स्केटिंगमध्ये शिक्षणचा हा एक भाग आहेच आहे, पण स्केटिंग स्पोर्ट्समध्ये देशाचं नाव असंच अ, त्यांनी उज्ज्वल पुढे करत राहो आणि जेवढी काही उ- अ, उंचाई त्याला ह्याच्या स्पोर्ट्समध्ये घेता येईल ती अ, जास्ती अ, महत्वाची राहील माझ्या हिशोबाने शिक्षणापेक्षा.